IPLच्या 18व्या हंगामात नवीन चॅम्पियन तर मिळाला. RCBने 18 वर्षानंतर विजेतेपदावर आपलं नाव कोरलं आणि त्यानंतर आज बँगलोरमध्ये संघाचं आगमन होणार होतं आणि त्यानंतर सत्कार समारंभ सुद्धा होणार होता, परंतु त्याच विजयी रॅलीला एक गालबोट लागलंय आणि दुःखद घटना बँगलोरच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर घडलेली आत्ताच कळालेलं आहे. 7 जण इथे घडलेल्या चेंगराचेंगरीमध्ये ठार झाल्याची, मृत्यू झाल्याची बातमी सध्या येते आहे. नेमकं बँगलोरच्या एम चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर काय घडलं? अगदी 40,000ची कॅपॅसिटी असताना लाख दीड लाख लोक स्टेडियम बाहेरच्या प्रांगणामध्ये आसपास कसे गोळा झाले आणि त्यामुळे विजय परेड का रद्द करण्यात आली, आपण पाहणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. काल IPLच्या 18व्या हंगामाला नवीन चॅम्पियन संघ म्हणून रॉयल चॅलेंजर बँगलोर आपल्या विजेतेपदावर त्यांनी नाव कोरलं. पंजाब किंग्सचा त्यांनी पराभव केला आणि त्यानंतर रात्री अशी बातमी आली की बँगलोरमध्ये उद्या बँगलोर RCBचा जे असेल तो विजयी परेड होईल. परंतु सकाळी पुन्हा ऑफिशियली सांगण्यात आलं की विजयी परेड जी आहे ती बँगलोरचं ट्रॅफिक लक्षात घेता रद्द करण्यात आली आहे. विजय परेड रद्द करण्यात आलेलं असताना दुपारी अशी संदर्भातली बातमी होती की आज कर्नाटक क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून RCB संघाचा सत्कार समारंभ देखील करण्यात येणार होता एम चिन्नास्वामी स्टेडियमवर. आता हा जो सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता तो कर्नाटक क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता आणि याच सत्कार समारंभाला कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar देखील उपस्थित राहणार होते. परंतु तत्पूर्वीच या क्रिकेट संघाच्या म्हणजे या RCBला फॅन फॉलोइंग इतकं होतं की एम चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर सकाळपासूनच गर्दी व्हायला सुरुवात झाली होती. या इव्हेंटसाठी म्हणजे एम चिन्नास्वामी स्टेडियमवर जो सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता त्यासाठी तिकिटिंग झालं होतं का, त्यासाठी प्रवेश कुणाला होता, या संदर्भातली कुठली बातमी लोकांपर्यंत नव्हती आणि अशी एक अफवा पसरली की ते सगळेजण तिथे जाऊ शकतात. त्यामुळे अगदी काही वेळातच जे स्टेडियम आहे ते फुल झालं आणि नंतर पोलीस प्रशासनाला लाठीमार करावा लागला आणि सगळे गेट्स जे आहेत ते बंद करावे लागले. गेटच्या बाहेर प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती त्या भागामध्ये झालेली होती आणि पोलिसांनी लाठीमार केल्यानंतर गेट बंद झाल्यानंतर अचानक तिथे चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये सुरुवातीला असं लक्षात आलं की सुरुवातीला एक महिला, एक पुरुष आणि एका लहान मुलाचा यामध्ये मृत्यू झाला, पण नंतर अजून काही जणांचा मृत्यू झाल्याच्या बातम्या ज्या आहेत ती समोर आली आणि यामध्ये आतापर्यंत किमान 7 जणांचा मृत्यू झाला असून 25 जण यामध्ये गंभीर जखमी आहेत. जखमींवर शिवाजीनगरच्या बोरिंग हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत आणि 25 पैकी 10 जणांची प्रकृती ही अजूनही चिंताजनक अशी आहे. म्हणून मृतांच्या आकड्यामध्ये व्हिडिओ शूट करेपर्यंत तरी शक्यता जी आहे, वाढ होण्याची शक्यता अधिक आहे. आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाल्याची बातमी येते, परंतु मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता देखील आहे. या सर्व गंभीर जखमींवर बोरिंग हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत आणि जखमी जे इतर जे किरकोळ जखमी आहेत त्यांच्यावर तिथल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात येत आहे. पोलिसांनी सध्या तिथल्या परिस्थितीवर नियंत्रण जरी मिळवलं असेल तरी अजूनही ते जे एम चिन्नास्वामी स्टेडियम आहे ते मधून पूर्णतः 40,000 लोकांनी भरलेलं आहे. आणि आता जी बातमी येते की संघाची जो सत्कार समारंभ आहे तो विधान भवनात तिथला झाला होता आणि विधान भवनातून ते इकडे येणार होते, परंतु आता संघ जो आहे तो एम चिन्नास्वामी स्टेडियमवर येणार नाहीये. जिओ हॉटस्टारवर ज्या पद्धतीचं थेट प्रक्षेपण RCBच्या परेडचं सुरू होतं ते देखील आता काही काळापूर्वी थांबवण्यात आलं होतं. ते कधी पुन्हा सुरू होईल, काय होईल या संदर्भातली माहिती आलेली नाहीये. आणि सांगण्यात असं येत आहे की विधान भवनाच्या सत्कारानंतर प्लेयर्सना घेऊन ती बस जी आहे ती थेट प्लेयर्सच्या हॉटेलवर पोहोचलेली आहे. म्हणजेच विजय परेड कॅन्सल झालेला आहे आणि त्या एम चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेरची परिस्थिती आता पोलिसांनी हाताळण्यात त्यांना यश तिथे आलेलं आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी या संदर्भात दुःख व्यक्त केलेलं आहे आणि सांगितलंय की आम्ही 5,000 पोलिसांचा ताफा जो आहे तो त्या आसपासच्या या परिसरामध्ये ठेवलेला होता. पूर्णतः आम्ही काळजी घेतलेली होती, परंतु अचानक काही अफवामुळे आणि गर्दी जी आहे ती खूप जास्त झाली, अगदी अपेक्षा नसताना खूप जास्त लोक तिथे आली आणि त्यामुळे ही चेंगराचेंगरी झाल्याचं त्यांचं मत आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. आता या संदर्भात चौकशी या सर्व गोष्टी होतील, परंतु आपल्या चाहत्या म्हणजे आपल्या आवडत्या खेळाडूंची एक झलक पाहण्यासाठी जे कोणी लोक आज बँगलोरमध्ये त्या एम चिन्नास्वामी स्टेडियमच्या आसपास गेले होते त्यांच्यावर मात्र एक अतिशय वाईट असा संकट जे आहे ते आज इथे कोसळलेलं आहे. 7 जण ज्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. या स्टॅम्पेडच्या पूर्ण घटनेवर आमचं लक्ष असेलच, परंतु प्रश्न पुन्हा एकदा तेच आहेत. एवढी मोठी घटना जेव्हा सर्वांना माहिती होतं की इतके जास्त संख्येने चाहते तिथे येणार आहे. मागच्या वर्षी जेव्हा भारतीय संघाने वर्ल्ड कप जिंकला होता तेव्हा मुंबईमध्ये सुद्धा जुलै महिन्यामध्ये मोठी परेड, विजयी परेड झाली, पण तिथे सुद्धा चेंगराचेंगरीची घटना झाली होती, परंतु कुणालाही जीव गमवावा लागला नाही. इतकं चांगलं नियोजन होतं, पण तेच नियोजन बँगलोरमध्ये का जमलं नाही? या घटनेमागे जबाबदार कोण? पोलिसांच्या लाठीमारामुळे ही चेंगराचेंगरी झाली की यामागे अजून काय कारण होती? येणाऱ्या काळात आपल्याला ते कळेलच. या संपूर्ण घटनेकडे आमचं लक्ष असेलच. तुमचं मत, प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.